काय सांगाल, बहुजन रत्न मान्यवर कांशीराम साहेबांच्या अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. किती उपस्थिती होती?
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा, उत्तर प्रदेशच्या चार वेळा मुख्यमंत्री, लोकसभा राज्यसभेच्या अनेक वेळा सदस्य परमादरणीय बहन मायावतीजी यांच्या दिशानिर्देशानुसार भारताच्या कान्याकोपऱ्यामध्ये विधानसभा आणि जिल्हास्तरीय प्रत्येक जिल्ह्यामध्ये मान्यवर साहेब कांशीरामजी, बहुजन समाज पार्टीचे जन्मदाता, BS4 बामसेफचे जन्मदाता यांची पुण्यतिथी स्मृतिदिन पूर्ण देशामध्ये साजरा करण्याचे आदेश आदरणीय बहीण मायावतीजींनी दिले होते. त्या आदेशाचे पालन करून आज आम्ही औरंगाबाद जिल्ह्यामध्ये औरंगाबादच्या जिल्ह्याच्या वतीनं मान्यवर साहेब कांशीरामजी यांना पुष्पांजली अर्पण केलेली आहे. बहुजन समाज पार्टीचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मान्यवर साहेब कांशीरामजीला आदरांजली देण्याकरिता उपस्थित आहेत.
नाव सांगा सर.
ॲडव्होकेट प्रल्हाद हिवाळे. साधू साधू.
अमर रहे, अमर रहे.
कांशीरामजी अमर रहे. कांशीरामजी अमर रहे. कांशीरामजी अमर रहे.
Bahujan Samaj Party चा
विजय असो. चला. ऐतिहासिक प्रसंग आहे. एका मीटिंगला बसले आणि बसलेल्या ठिकाणी काही महिला बसल्या. तुम्ही आणि आता महिला खाने के लिए कुछ मिलेगा? त्या बाईला काय महत्व आहे, कांशीराम कोण आहे म्हणून? समोर बसलेल्या अशिक्षित किंवा आता
फोटो घे भाऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.